सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 10 आणि भाग आहे पहिला, ओवी संख्या आहे 1 ते 50. स्पष्ट बोध करण्यात चतुर असलेल्या व विद्यारूपी कमलाचा विकास करणाऱ्या व परावाणीचा विषय स्वरूपस्थिती हीच कोणी एक तरुण स्त्री, त्या स्त्रीशी विलास करणाऱ्या श्री गुरु तुम्हाला माझा नमस्कार असो. अहो, संसाररूपी अंधाराचा नाश करणारे सूर्य निरुपम अशा श्रेष्ठ सामर्थ्याने युक्त ज्वानीच्या भरात असलेल्या चौथ्या अवस्थेचे तुर्येचे स्नेहाने पालन करणे ही ज्यांची क्रीडा आहे अशा श्री गुरु तुम्हास माझा नमस्कार असो. सर्व जगाचे पालन करणारे, कल्याणरूप रत्नांची खाण असलेले, भक्तरूपी अरण्यातील चंदन असलेले आणि पूजा करण्यास योग्य असलेले देवा तुम्हास माझा नमस्कार असो. शहाण्या चित्तरूपी चकोरास आनंद देणाऱ्या चंद्रा, ब्रह्मानुभवाच्या राजा, वेदगुणांच्या समुद्रा व कामाला मोहित करणाऱ्या तुम्हास माझा नमस्कार असो. शुद्ध भावाने भजन करण्यास योग्य पात्र असणारे, संसाररूपी हत्तीच्या गंडस्थळाचा नाश करणारे व विश्वाच्या उत्पत्तीचे ठिकाण असणारे श्री गुरुनाथा तुम्हास माझा नमस्कार असो. तुमची कृपा हाच कोणी गणेश, तो जेव्हा आपले सामर्थ्य देतो तेव्हा सर्व विद्येमध्ये बालकाचा देखील प्रवेश होतो. तुम्हास माझा नमस्कार असो. आपण जे गुरुदेव त्या आपली उदारवाणी जेव्हा भिवू नकोस असे वचन देते तेव्हा शांतादी नवरसरूपी दिव्यांचा ठाव लागतो, म्हणजे नवरसरूपी दिवे प्रज्वलित केले जातात. तुम्हास माझा नमस्कार असो. महाराज, आपले प्रेम हेच कोणी सरस्वती, तिने जर मुक्याचा अंगीकार केला तर तो पैजेने बृहस्पतीबरोबर देखील वादविवाद करील. तुम्हास माझा नमस्कार असो. हे राहू द्या, ज्याच्यावर आपली कृपादृष्टी पडेल अथवा आपला वरदहस्त ज्याच्या मस्तकावर स्थिर राहील तो जीवच खरा, पण तो शिवाच्या बरोबरीचा होईल. तुम्हास माझा नमस्कार असो. एवढ्या सर्व गोष्टी ज्या सामर्थ्याने होतात त्याचे मी कोणत्या जास्त बोलण्याने वर्णन करू? सूर्याचे शरीर चकाकीत दिसावे म्हणून त्याच लोखंडाच्या आरशाप्रमाणे घासण्याची जरुरी आहे काय? तुम्हास माझा नमस्कार असो. कल्पतरूला फलद्रूप होण्यास मोहर कशाला फुटावयास पाहिजे? क्षीर समुद्राला कशाने पाहुणचार करावा? त्याचप्रमाणे कोणत्या वासाच्या योगाने कापराला सुगंधित करावे? चंदनाला कशाची उटी लावावी? अमृताचे पक्वान्न कसे तयार करावे? आकाशावर मांडव घालणे शक्य आहे काय? त्याचप्रमाणे श्री गुरुच्या मोठेपणाचे आकलन करणारे साधन कोठे आहे हे लक्षात घेऊन मी मुकाट्याने त्यांना नमस्कार केला. जर बुद्धीच्या संपन्नतेवर समर्थ श्री गुरुचे यथार्थ वर्णन करू म्हणेन तर ते माझे करणे खऱ्या मोत्यांना चकाकी येण्याकरता अभ्रकाचे पुट देण्यासारखे होईल. बावनकशी सोन्याला ज्याप्रमाणे चांदीचा मुलामा द्यावा त्याप्रमाणे मी केलेल्या स्तुतीच्या भाषणाचा प्रकार होणार आहे. म्हणून यापुढे काही न बोलता आपल्या पायावर मस्तक ठेवावे हेच बरे.
नंतर ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, स्वामी, चांगल्या प्रेमाने ज्ञानेश्वर आमचा आहे या भावनेने तुम्ही माझ्याकडे पाहिले, त्यामुळे कृष्ण अर्जुन संवादरूपी गंगा यमुनेचा संगम होण्याचे क्षेत्र जे प्रयाग, तेथील मी वड झालो. मागे दूध दे अशी विनंती केल्यावरून सर्वच क्षीरसमुद्राची वाटी करून शंकराने उपमन्यूच्या पुढे जशी ठेवली किंवा वैकुंठाधीश प्रभूने रुसलेला जो ध्रुव त्यास अढळपणाचा खाऊ देऊन कौतुकाने समजावले, त्याप्रमाणे गीता ब्रह्मविद्येचा राजा आहे व सर्व शास्त्रांचे विश्रांती स्थान आहे. ती भगवद्गीता मी प्राकृत ओवी छंदात गावी असे श्री गुरुने केले. हे पहा, शब्दरूपी अरण्यामध्ये वाटेल तितके भटकले असता त्या वाचारूप वृक्षास विचाररूप फळे आल्याची गोष्ट कानावर येत नाही, परंतु ती वाचाच माझ्या बाबतीत विचारांचा कल्पवृक्ष केली. माझ्या बुद्धीने जे देहाशी तादात्म्य केले होते त्या माझ्या बुद्धीला देह तादात्म्यापासून सोडवून आनंदरूपी खजिन्याची खोली केली आणि माझे मन गीतेच्या अर्थरूपी क्षीरसमुद्रात महाविष्णू झाले. त्याप्रमाणे श्री गुरूंच्या एक एक लीला आहेत, त्या अनंत असल्यामुळे त्यांचे वर्णन करावयाचे मला कसे कळेल? असे असूनही बेडरपणे मी जो काही अनुवाद केला तो महाराज सहन करा. एवढा वेळ मी आपल्या कृपेच्या प्रसादाने भगवद्गीतेचा पहिला भाग विनोदाने ओवीच्या छंदात वर्णन केला. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाचा खेद सांगितला, दुसऱ्या अध्यायामध्ये स्पष्ट निष्काम कर्मयोग सांगितला, परंतु ज्ञानयोग व बुद्धियोग यांच्यात काय फरक आहे ते दाखवून सांगितला. तिसऱ्यात केवळ कर्मयोग सांगितला, तोच चौथ्यात ज्ञानासह सांगितला आणि पाचव्यात गूढपणे अष्टांग योग सांगितला. ज्याच्या योगाने जीवात्म्याचे ऐक्य होते तेच योगाचे तत्त्व आसनापासून प्रारंभ करून तो समाधीपर्यंत स्पष्ट तऱ्हेने सहाव्यात उघड केला. त्याचप्रमाणे योग सिद्ध झालेल्याची स्थिती आणि योगाचे आचरण करत असता मध्येच मरण आलेल्याची जी गती होते तो सर्व विचार सहाव्या अध्यायात सांगितला. त्यानंतर सातव्यात आरंभी कार्य व कारण अशा दोन प्रकाराने प्रकृतीचे रूप सांगून भगवंताला भजणारे जे चार प्रकारचे भक्त आहेत त्यांचे वर्णन केले. नंतर सातव्या अध्यायात शेवटी सांगितलेल्या 7 प्रश्नांची उत्तरे देऊन प्रयाणाच्या सिद्धीचा प्रकार सांगितला. या प्रकारे सर्व 7 प्रश्नांची उत्तरे देऊन आठव्यात ते प्रश्न संपवले. आता असंख्यात असलेल्या वेदामध्ये जेवढं मतलब प्राप्त होतो तेवढा सर्व 1 लक्ष ग्रंथ असलेल्या महाभारतात सापडतो. आता भारताच्या 18 पर्वामध्ये जो काही अभिप्राय आहे तो कृष्ण अर्जुनाच्या संवादामध्ये गीतेत प्राप्त होतो आणि गीतेच्या 700 श्लोकात जो अभिप्राय आहे तो एकट्या 9व्या अध्यायात आहे.
म्हणून नवव्या अध्यायातील मतलब पूर्ण झाला असे दाखविणारा लेखनसीमेचा शिक्का त्यावर एकदम द्यावयास भ्यालेला जो मी तो नवव्या अध्यायातील अभिप्राय पूर्णपणे सांगितला असा व्यर्थ अभिमान कशाकरता धरू? अहो, गूळ, साखर व राब यांचे आकार जरी एकाच रसाचे झाले आहेत, परंतु त्यांच्या गोडीमध्ये स्वाद जसे निरनिराळे आहेत, त्याप्रमाणे 18 अध्याय हे एकाच गीतेचे आहेत व त्यामध्ये एकाच ब्रह्मरसाचे वर्णन आहे, पण त्याच्या परिणामांकडे पाहिले तर ते निरनिराळे आहेत. ते असे की काही अध्याय अधिष्ठान ब्रह्मस्वरूप जाणून त्याचे वर्णन करतात, तर काही अध्याय ठीकच्या ठिकाणीच तू ब्रह्म आहेस असे समजावतात व काही अध्याय जाणावयास गेले असता जाणण्याच्या धर्मासह जाणणारा हरपून जातो, ब्रह्मरूप होतो. असे हे गीतेचे अध्याय आहेत. परंतु नववा अध्याय शब्दाने सांगण्याच्या पलीकडचा आहे, तो देखील स्पष्ट करून सांगितला. महाराज, ही सर्व आपली शक्ती आहे. एकाच्या वसिष्ठ ऋषीच्या काठीने सूर्याप्रमाणे प्रकाश केला. एकाने विश्वामित्रांनी या जगाहून वेगळे जग निर्माण केले. एकाने नल वानराने दगड पाण्यावर टाकून समुद्रावरून सैन्य पार उतरून नेले. एकाने मारुतीने आकाशात असलेल्या सूर्यास पकडले. एकाने अगस्तीने एका घोटातच समुद्र प्राशन केला. त्याचप्रमाणे मी जो अजाण त्या माझ्याकडून बोलण्याच्या पलीकडे असलेल्या नवव्या अध्यायाचा अभिप्राय तुम्ही बोलावला. परंतु हे असो, येथे असे आहे की राम व रावण हे एकमेकांशी कसे लढले हे सांगावयाचे असेल तर जसे राम रावण हे एकमेकास युद्धात भिडले तसे असे सांगावे लागते. त्याप्रमाणे नवव्या अध्यायातील श्रीकृष्णाने केलेला उपदेश तो नवव्या अध्यायासारखाच आहे असे माझे म्हणणे आहे. हा मी केलेला निर्णय ज्याला गीतेच्या अर्थाचे आकलन झाले आहे त्या तत्त्ववेत्याला पटेल. त्याप्रमाणे पहिल्या 9 ही अध्यायांचे मी आपल्या बुद्धीप्रमाणे व्याख्यान केले. आता गीता ग्रंथाचा राहिलेला दुसरा भाग प्राप्त झालेला आहे, तो ऐका. या अध्यायात आता अर्जुनाला विशेष व सामान्य विभूती सांगितल्या जातील. ती कथा चातुर्याने युक्त व रसयुक्त वर्णनाने सांगितली जाईल. मराठी भाषेच्या सुंदरपणाने शांत रस शृंगार रसाला जिंकेल व ओव्या तर अलंकारशास्त्राला भूषण होतील. मूळ संस्कृत गीता ग्रंथावर माझी असणारी मराठी टीका जर चांगली वाचली आणि योग्य रीतीने दोन्हींचा अभिप्राय जर चांगला पटला तर कोणता मूळ ग्रंथ आहे हे कळणार नाही. ज्याप्रमाणे शरीराच्या सौंदर्याने शरीर हेच अलंकारास भूषण होते, अशा स्थितीत कोणी कोणाला शोभा आणली याची निवड होत नाही. त्याचप्रमाणे माझी मराठी भाषा व संस्कृत भाषा या दोन्हीही एकाच अभिप्रायाच्या पालखीत शोभतात, त्या तुम्ही चांगल्या बुद्धीने ऐका. गीतेचा पुढे आलेला अभिप्राय सांगत असता शृंगारादी नवरसांचा वर्षाव होतो व चातुर्य म्हणते आम्हाला प्रतिष्ठा प्राप्त झाली.
वरच्या ओवीत सांगितलेला परिणाम ज्याच्या योगाने होईल तसे मराठी भाषेचे सौंदर्य घेऊन नवरसांना तारुण्य आणले व मग अमर्याद गीतातत्व रचले, म्हणजे गीतेवर टीका केली. त्याप्रमाणे संपूर्ण जगाचा श्रेष्ठ गुरु असलेला व शहाण्यांच्या चित्ताला आश्चर्यभूत असणारा असा जो यादवातील श्रेष्ठ श्रीकृष्ण तो बोलला ते ऐका. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, त्या श्रीकृष्णाने काय भाषण केले ते ऐका. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तू सर्व गोष्टीने अंतःकरणाचा धड आहेस. श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहो, माझ्या भाषणाने संतोष पावणाऱ्या तुला तुझ्या हिताच्या इच्छेने जे मी आणखी देखील सांगत आहे ते माझे श्रेष्ठ भाषण ऐक. आम्ही पूर्वी जे व्याख्यान केले ते तुझे लक्ष किती आहे हेच आजमावून पाहिले. त्यात ते अपुरे नाही तर चांगले पूर्ण आहे असे आढळून आले. तर मंडळी, पुढच्या दुसऱ्या भागासाठी पुढचा video नक्की ऐका. धन्यवाद.